मध्ये. आणि आम्हाला माहीत नव्हतं की ट्विटरवरती असे अनेक लोक आहेत की जे करोना विषाणूवरच्या उगमावरतीच फोकस्ड आहेत. आणि ज्या प्रकारे आम्ही डॉट्स कनेक्ट केले होते त्याच सुमारास ट्विटरवरती लुईगी वॉरेन नावाचा एक बायोटेक्नॉलॉजिस्ट होता, त्यांनी पण हे डॉट्स कनेक्ट केले होते. आणि त्यांनी ट्विटरवरती जसं आम्ही प्रीप्रिंट लिहिली तर त्यांनी एक नुसतं असं एक ट्विटोरियलसारखं लिहिलं होतं की हे असं असेल, असं असेल. आणि त्याच्यामुळे सिकर नावाचा एक अतिशय हुशार मुलगा, जो इंडियन, प्रसंजित रे असं त्याचं नाव आहे, तर त्यांनी चायनीज डेटाबेसमध्ये खोदकाम केलं 20 तारखेला. म्हणजे हे आम्ही 19 तारखेला रिलीज केलं आणि बरोबर 20 तारखेला, सॉरी 19 तारखेलाच मला वाटतं त्याला एक चायनीज मास्टर थिसिस सापडला होता. आता त्यांनी आमचा पेपर वाचला आणि मग त्यांना लक्षात आलं की अरे आम्हाला काही ट्विटरशी म्हणजे आमचा कनेक्टच नाही आहे. सो त्यांनी आम्हाला ईमेल लिहिली होती आणि अशा प्रकारे आम्ही सिकरशी आणि सिकरद्वारे आम्ही ट्विटरवरती असं म्हणजे आम्ही जगभरात पोचलो, म्हणजे ग्लोबलवरती आम्ही त्या लेवलवरती गेलो, असा तो प्रवास आहे. तर हे खाणीतलं रहस्य मला वाटतं तुम्ही पुस्तकात वाचा, ते जास्ती चांगल्या प्रकारे दिलं आहे. तर ही ती मोजँग खाण होती आणि उजवीकडे दिसत आहेत ते झॉंग नानशान, त्यावेळचे सार्सचे डॉक्टर, म्हणजे सार्सचे डॉक्टर आहेत आणि त्याला ते माहिती असतील झॉंग नानशान. आणि त्यांनीच पहिल्यांदा डिक्लेअर केलं की करोना विषाणू जो आहे तो म्हणजे ह्युमन टू ह्युमन ट्रान्समिशन होतं आहे. हे 20 जानेवारी 2020ला यांनी डिक्लेअर केलं. तोपर्यंत चायनाने आपल्याला सांगितलं नव्हतं, म्हणजे त्यांच्याकडे पुरावे होते पण त्यांनी सांगितलं नव्हतं ड्यू टू सम रिझन्स असं. सो झॉंग नानशाननी त्यावेळेससुद्धा म्हणजे 2012मध्ये जे मी खाणकामगारांची गोष्ट सांगते त्यावेळेससुद्धा झॉंग नानशाननी सांगितलं की हा खाणकामगारांना बहुतेक सार्ससारखा विषाणू त्यांनी ग्रस्त झालेला आहे, तर त्यामुळे तुम्ही त्यांच्यावर उपाययोजना करा, असं ते सगळं त्या मास्टर थिसिसमध्ये सापडलं. आणि मग जसं सरांनी सांगितली गोष्ट मी पण आज ती सांगणार होते. सर त्यावेळेस आघारकर चेअर म्हणून वरती नॅनो बायोसायन्समध्ये बसायचे आणि लॉकडाऊन होता त्यामुळे कधी कधीच यायचो, म्हणजे आम्ही कधी यायचो सर कधी, असं ऑल्टरनेट दिवशी ठेवलं होतं सगळं. तर तो आम्ही पेपर पब्लिश केला, सरांना पाठवला असेल ईमेलवरनं, पण मग सगळं असं झालं की नेमकं मॅट रिडले नावाचे जे लेखक आहेत त्यांनी एक मिनटं पुढे दाखवलं मी हे, अच्छा थोडंसं पुढे जाऊया आपण, नाही तर मॅट रिडलेंची गोष्ट अशी आहे की त्यांनी त्यावेळेस वॉल स्ट्रीट जर्नलमध्ये हे पब्लिश केलं होतं आणि 2 scientist from Agharkar Research Institute असं लिहिलं होतं. त्यामुळे बरीच लोकं आम्हाला शोधत होती आणि सर म्हटलं की अजून पण काही दुबईचे लोकांच्या मला ईमेल आल्या, तर त्यांना हे कळत नव्हतं की हे कोण आहेत आणि त्यांना वाटलं व्हायरॉलॉजिस्टच असतील. पण जेव्हा त्यांना कळलं की असे डिटेक्टिव्ह काम करणारी मी आहे आणि माझ्याबरोबर राहुल आहे, तर त्यांना खूप आश्चर्य वाटलं होतं. आणि मग टाइम्स ऑफ इंडियामध्ये त्यावेळी न्यूज आलेली ह्याच्याबद्दल.
आता मी मला आधी सांगितलं की आपण आता जनरल गोष्टींकडे वळूयात की हे सगळ्याच्या मागे जे आता आपण एखादं नाटक असतं की नाही, त्याच्यामध्ये मुख्य नायक, नायिका आणि खलनायक असे असतात. पण मला वाटतं ह्या कोविडच्या नाटकामध्ये खलनायकच जास्ती होते असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण का आता म्हणजे इतक्या वर्षानंतर आता मी कन्क्लूड करू शकते की ही जी लोकं होती, इकडे आपल्याला शी झेंगली दिसतीये चिअर्स करताना, डॅझॅक दिसतोय. पीटर डॅझॅक जो होता तो इको हेल्थ अलायन्सचा प्रेसिडेंट आहे. न्यूयॉर्क बेस्ड ही त्यांची NGO आहे. तर ती लोकं काय करायची की अमेरिकेतले जे डॉलर्स आहेत, NIH किंवा NIAID असे मोठे मोठे प्रोजेक्ट लिहायचे, त्यांचे मिलियन्स ऑफ डॉलर्समध्ये प्रोजेक्ट असायचे आणि वेगवेगळ्या फंडिंग एजन्सीजचा पैसा ओढून ते वुहान किंवा अन्य चायनाच्या लॅबमध्ये पोचवायचे. इथे आपल्याला शी झेंगलीची लॅब दिसते, ती अतिशय अव्यवस्थित आहे आणि ते लेवल 2च्या ह्याच्यात काम करायचे, जिथे फक्त म्हणजे एका शास्त्रज्ञांनी असं लेवल 2ची लॅब म्हणजे काय, तर डेंटिस्टचं ऑफिस, जिथे जेवढी स्वच्छता असते डेंटिस्टच्या ऑफिसमध्ये आपण दात काढायला जातो जेवढं स्वच्छ असतं तेवढीच ती S2 lab, ह्याच्यापेक्षा जास्ती काही सुरक्षा नसते. म्हणजे मास्कसुद्धा घालायची कधी कधी गरज नसते, एप्रन असतो. आणि त्यामुळे हे लोकं इथे अशा प्रकारे संशोधन करायचे. याचं कारण असं होतं की S3 lab वापरली तर जास्ती वेळ जातो आणि त्यामुळे बरेचसे प्रोजेक्ट ते वुहानमध्ये आउटसोर्स करायचे. दुसरं महत्त्वाचं कारणमध्ये म्हणजे की जे व्हायरसेस होते, बॅट करोना व्हायरसेस, ते सगळे चायनामध्ये जास्ती होते. चायना, त्यानंतर थायलंड, लाओस या भागामध्ये होते. अमेरिकेत हे व्हायरस नव्हते. सो बायो डिफेन्स या नावाखाली हे सगळं चाललं होतं अनेक वर्ष, अनेक वर्ष हे सगळं चाललेलं होतं. आणि पीटर डॅझॅकला म्हणजे आता मला गोष्टीचा शेवट सांगायला आवडत नाही, पण वेळ खूप खूप कमी असल्यामुळे आता आपण मला हे सांगावंसं वाटतं की पीटर डॅझॅकचे सगळे डॉलर्स जे टॅक्सपेयर देत होते ते थांबवले गेलेले आहेत. ती आनंदाची गोष्ट आहे म्हणजे, कारण काय खूप वर्ष चाललं होतं त्यांचं हे काम. हा आमचा पेपर ज्यावेळी पब्लिश झाला तर तो फ्रंटियर्स इन पब्लिक हेल्थ चांगल्या जर्नलमध्ये झाला, बऱ्याच लोकांनी रिजेक्ट केला, पण जेव्हा तो झाला तेव्हा आम्हालाच खूप छान वाटलं. बाहेरच्या बऱ्याच फॉरेन लोकांनी ह्याचं कव्हरेज केलेलं आहे. इंडियामध्ये एवढं त्याला म्हणजे महत्त्व नव्हतं त्यावेळेस. एक सरांनी जो उल्लेख केला की भारतामधून काय पब्लिश झालं, तर भारतामधून ॲक्च्युली खूप चांगला पेपर जानेवारी 31, 2020, म्हणजे अगदी करोना आल्या आल्या दिल्लीमध्ये IITच्या आणि अन्य काही इन्स्टिट्यूट्सच्या लोकांनी हा पेपर पब्लिश केलेला. त्यांच्या मते काय होतं की HIVचे काही इन्सर्ट्स या स्पाईक प्रोटीनमध्ये आहेत. आणि त्याच दिवशी हा पेपर म्हणजे त्यातला हा जो आशुतोष कुमार पांडे, त्याच्याशी मी नंतर कालांतराने बोलले, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला हा पेपर अक्षरशः within hours due to national and international pressure आम्हाला तो मागे ओढावा लागला आणि अतिशय अपमानास्पद होतं त्यांच्या दृष्टीने. पण हा पेपर आज म्हणजे मागे जरी त्याला ओढलं असेल, रिट्रॅक्ट जरी झाला असेल, विड्रॉन दिसतच आहे, तरी सगळ्यात बऱ्यापैकी सायटेड पेपर आहे हा, खूप सायटेड पेपर आहे. आणि प्रधान जे पहिलं नाव होतं तर प्रधान वॉज ऑलवेज राईट या नावाने हा पेपर नेहमी कोट केला जातो आणि ते काही अंशी खरं आहे.
मग एक टेलिकॉन्फरन्स झाली 1 फेब्रुवारी, म्हणजे हा पेपर पब्लिश झाला आणि लगेचच अमेरिकेत टेलिकॉन्फरन्स झाली, ज्याच्यामध्ये अँथनी फाउची जे अमेरिकेचे डॉक्टर होते, त्यानंतर उजवीकडे दिसत आहेत ते फ्रान्सिस कोलिन्स हे NIHचे डायरेक्टर आणि मध्ये दिसत आहेत ते जेरेमी फरार जे सध्या welcome ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. ते त्यावेळेस welcome ट्रस्टचे अध्यक्ष होते, आता ते WHOचे चीफ सायंटिस्ट आहेत, म्हणजे सौम्या स्वामीनाथन नंतर त्यांना जो तो रोल दिलेला आहे. तर असे तिघं दिग्गज आणि मग बरे अजून सायंटिस्ट आणि त्याच्यामध्ये पॅट्रिक वेलिस पण होता, म्हणजे UKचे जे आपण काय म्हणतो त्याला सल्लागार असतात विज्ञान, ते सुद्धा ह्याच्यात सामील होते. सो हे 12 लोक एकत्र भेटले टेलिकॉन्फरन्सवर आणि थोडक्यात असं झालं की त्यांनी असं ठरवलं की बाबा ह्याच्या वेगवेगळ्या थिअरी येत आहेत, तर हा करोना व्हायरस जो आला आहे तो नॅचरलच आहे असं काहीतरी ह्याच्यातून निघू देत, अशा टाईपचं काहीतरी बोलणं झालं असावं. बरं, ही सगळी मंडळी होती ती खूप म्हणजे हाय अथॉरिटीला होती, जे ग्रँड रिलीज करू शकायचे. त्यामुळे मग ज्युनियर लेवलची जी लोकं होती त्यांना थोडक्यात पकडून हा पेपर लिहिला गेला असं म्हणजे आपल्याला म्हणता येईल. सो हा क्रिस्टियन अँडरसन, असं म्हटलं जातं की अँडरसनचं प्रोजेक्टची फाईल फाउचीच्या टेबलवरती होती आणि मग तुम्हाला पुढचं कळलंच असेल भ्रष्टाचाराचं कसं होऊ शकतं. हा पेपर असा छापला गेला आणि हा पेपर सगळेजण आजही जर का मी कुठल्या शास्त्रज्ञांना विचारलं की आम्ही असं म्हणतो की करोना विषाणू प्रयोगशाळेतून आला, तर ते लोक हाच पेपर दाखवतात. मग हे काय सांगतात, हा तर नॅचरल आहे, तुम्ही काही पण बोलता, असं अजूनही सांगणारी लोकं आहेत आम्हाला. त्यानंतर लॅन्सेटसारख्या मोठ्या ह्याच्यामध्ये पीटर डॅझॅकने गंमत केली की त्यांनी स्वतःचे इन्फ्लुएन्स वापरून एक लेटर पहिल्यांदाच छापलं फेब्रुवारी 2020मध्ये आणि अपील केलं की म्हणजे बरेच दिग्गज होते त्याच्यात आणि असं अपील केलं की आपण चायनीज सायंटिस्टना सपोर्ट करूयात, आपण कॉन्स्पिरसी थिअरीवर नको विश्वास ठेवायला आणि आपण चायनीज सायंटिस्टना सपोर्ट करूया, हा नॅचरल व्हायरस आहे, सो प्लीज तुम्ही ह्याच्यावरच विश्वास ठेवा, अशा टाईपचं ते लेटर होतं. ते पण नंतर कळलं की जेव्हा ईमेल्स त्यांच्या बाहेर आल्या तेव्हा कळलं की ऑर्गनाइज लेटर होतं पीटर डॅझॅकनी केलेलं. आता आम्ही ट्विटरवरती ह्या सगळ्या लोकांशी कनेक्ट झालो. ही सगळी लोकं आपल्या इंटरेस्टनी हे सगळं शोधत होती आणि म्हणूनच ह्याच्यामध्ये जो लोकांचा सहभाग आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणजे आम्ही दोघांचं खूप कौतुक मी ऐकलं, पण ह्या सगळ्यांनी इतके तास ह्याच्यामध्ये केलेले आहेत अर्पण आणि मला वाटतं त्यांच्यासाठी ड्रास्टिक टीमसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. आज जर काही म्हणजे आज करोना कुठून आला आणि पुढे येऊ नये ह्याचा जर का क्रेडिट द्यायचं झालं तर ड्रास्टिक टीमला दिलं जातं. इव्हन कालच म्हणजे FBIचे काही डिटेल्स आले की FBIने पण सांगितलं की प्रयोगशाळेतून व्हायरस आलेला आहे, पण त्यांचे जे क्लूज होते ते बरेचसे आमच्या ड्रास्टिकवाल्यांनी शोधले होते. सो अशा मोठ्या मोठ्या गुप्तहेर खात्यांना पण मदत होईल असं संशोधन आम्ही ऑनलाईन केलं. हा त्याचा महत्त्वाचा भाग आहे.
याच्यामध्ये जसं so Jeffrey Sachs was the he was the म्हणजे ते अध्यक्ष होते लॅन्सेट कमिशनचे. आता ह्यात पण डॅझॅक होता, पण सुदैवाने जेफ्री सॅक्सना लक्षात आलं की डॅझॅक हा कॉम्प्रोमाइज माणूस आहे, सो त्यांनी त्याला काढून टाकलं. आणि शेवटी finally Sachs is up to the conclusion की हा विषाणू प्रयोगशाळेतून आला असावा. फक्त त्यांनी अमेरिकेचा रोल हा जास्ती सांगितला, म्हणजे की त्यांनी सांगितलं अमेरिकन बायोटेक्नॉलॉजीमुळे हा व्हायरस आला असावा असं. सो अमेरिकन लॅबसुद्धा इन्व्हॉल्व असतील हे त्यांनी पण सांगितलं. आम्हालाही तसं वाटतं, पण त्यांनी पण सांगितलं. नंतर हे काही आता मी तुम्हाला पटपट दाखवते. सो गुप्तहेर खात्याने काय केलं, तर जेव्हा ट्रम्प काळामध्ये डिपार्टमेंट ऑफ नॅशनल इंटेलिजन्स जे होते, तर जॉन रॅटक्लिफ त्याचे अध्यक्ष होते त्यावेळेस. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की हा विषाणू, म्हणजे त्यांना जो इंटेलिजन्स मिळाला होता त्यांनी सांगितलं होतं की हा विषाणू प्रयोगशाळेतूनच आणि वुहानच्या असं सांगितलं होतं. FBIने काय सांगितलं तर तेच सांगितलं. 2021मध्येच कन्क्लूड केलं होतं, पण ते पब्लिक स्टेटमेंट त्यांनी 2023मध्ये सांगितलं. आणि डिपार्टमेंट ऑफ एनर्जी ही अमेरिकेची अतिशय मोठी संशोधन आणि गुप्तहेर अशी कंबाईंड अशी म्हणजे मोठी हे आहे, त्यांनी पण तेच सांगितलं. आणि नुकतंच म्हणजे CIAने नुकतंच सांगितलं आहे मागच्या महिन्यात, रॅटक्लिफ परत इकडे आले आणि बायडनच्या काळामध्ये ॲक्च्युली कन्क्लुजन झालं होतं, पण त्यांनी तो रिपोर्टच आउट केला नव्हता. सो रॅटक्लिफनी पहिल्याच दिवशी कारभार हातात आल्या आल्या त्यांनी हे डिक्लेअर केलं की हे बघा, हे सगळं तुमच्या बंद फाईलमध्ये असं आहे. CIAने पण तेच सांगितलं. नंतर कोविड सिलेक्ट कमिटी नावाची 2 वर्ष कमिटी बसली काँग्रेसची आणि ह्या कमिटीने काय इन्व्हेस्टिगेशन केलं, 2 वर्ष अनेक मुलाखती घेतल्या. आम्ही प्रत्येक मुलाखत जवळजवळ ऐकली, रात्री त्या चालायच्या मुलाखती ऑनलाईन असायच्या आणि सगळी जी लोकं आहेत ह्याच्यातली चांगली वाईट सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या. 10 लाखांपेक्षा जास्ती डॉक्युमेंट्स तपासली गेली आणि मग त्यांचे फायनल कन्क्लुजनच हे सगळे अशी कमिटी, फाउचीलाही बोलवलं गेलं, दाझॅकला बोलवलं गेलं. दाझॅकची मुलाखत झाली, त्याच्यानंतर लोकं अतिशय चिडले आणि मग त्याचं उरलं सुरलं फंडिंगही बंद झालं. आणि हे लेफ्ट साईडला आपल्याला खाली दिसत आहेत ते प्रॉक्झिमल ओरिजिन्सचे लेखक आहेत, त्यांची बरीच उलट तपासणी घेतली गेली. वरती जे दिसत आहेत जेमी मेटझेल, मी सांगायला विसरले, पण आम्ही 5 लेटर एकूण WHOला लिहिली, ओपन लेटर्स, आणि त्यात आम्ही अपील केलं की याचं इन्व्हेस्टिगेशन करा, हा प्रश्न इथे संपलेला नाही. तो Metzl was one of our, म्हणजे त्यांनी लीड घेतला होता. मध्ये जे दिसत आहेत ते निकोलस वेड, त्यांनी एक अतिशय फेमस आर्टिकल लिहिलं लॅबलिक थिअरीवरती. आणि इकडे जे राईट मोस्ट दिसत आहेत तुम्हाला डॉक्टर रॉबर्ट रेडफिल्ड, हे CDC director होते ट्रम्प काळातले. सो रॉबर्ट रेडफिल्डनी पण हेच सांगितलं की हा व्हायरस लॅबोरेटरीमधून आलेला आहे. म्हणजे त्यावेळेस जे कार्यरत होते ते सगळे लोक ह्याच कन्क्लुजनपर्यंत पोचलेले होते, पण त्यांचं म्हणणं थोडंफार उशिरा त्यांनी सांगितलं असं म्हणता येईल आपल्याला.
आणि हे त्यांचं फायनल कन्क्लुजन हे असं आहे की SARS corona virus 2, the virus that causes COVID-19, likely emerged because of a laboratory or research related accident. हे कन्क्लुजन आहे आफ्टर 2 इयर्स, ठीक आहे, या उपसमितीचे. डॉक्टर ब्रॅड वेन्स्ट्रप त्यांचे अध्यक्ष होते आणि त्यांनी कन्क्लूड केलं डिसेंबरमध्ये, कारण मग ट्रम्प हे रिटायरही होणार होते. हे सगळं पुस्तकात दिलेलं आहे. हे मी फार डिटेलमध्ये सांगत नाही, पण प्रोफेसर रिचर्ड इब्राईटचा उल्लेख करते. He is a professor from New Jersey. He was fighting from 2003, म्हणजे जेव्हा सार्स आला तेव्हापासून रिचर्ड इब्राईट अतिशय आग्रही होते की हे गेन ऑफ फंक्शन, व्हायरसना, विषाणूंना संकरित करण्याचे प्रयोग करू नका, यांनी मोठं काहीतरी गडबड होणार आहे. तसं झालं, पॅन्डेमिक झाली. हे आजसुद्धा खूप जास्ती कार्यरत आहेत. आणि CBSE बोर्डच्या, मला सांगायसाठी, CBSE बोर्डची जी मुलं आहेत दहावीला, तर त्या बोर्डच्या मुलांना सायंटिस्ट म्हणून एक धडा आहे यांच्यावरती NCERTच्या बुकमध्ये. सो हे मी आता डिटेलमध्ये नाही सांगत आहे, ते तुम्ही कारणं जी दिली आहेत की हा प्रयोगशाळेतून आलेला विषाणू का, ती तुम्ही वाचा. मी आता एंडकडे येते. हे सगळे पैसे एवढे मिळाले होते वुहानमध्ये वेगवेगळ्या अमेरिकन फंडिंग एजन्सींकडनं, त्याकडे डिपार्टमेंट ऑफ डिफेन्स पण आहे याच्यामध्ये. ही तीन पुस्तकं आहेत महत्त्वाची. शारी मार्क्सनचं What Really Happened in Wuhan, याला मोदीजींनी खास शारीला पुष्पगुच्छ आणि असं पाठवून तिचं कौतुक केलं त्या पुस्तकासाठी. या पुस्तकात देखील आमचा बऱ्याच चॅप्टर्समध्ये उल्लेख आहे. व्हायरल जे सरांनी उल्लेख केलं त्यातही आमचं आहे काम. आणि Deception by Rand Paul. Rand Paul is a senator, तो पण खूप याच्यात आग्रही आहे आणि तो रिस्की रिसर्च रिव्ह्यू ॲक्ट आणणार आहे आता, ज्यामुळे आणि हे आमचं पुस्तक <laughs> मला माहिती नाही आता किती प्रसिद्धी मिळेल, पण जरूर. आणि ट्रम्पनी नुकताच, सॉरी, व्हाईट हाऊसनी नुकतंच डिक्लेअर केलं की हा लॅबलिक व्हायरस आहे. हे 2 फेब्रुवारीला त्यांनी जाहीर केलं. हे FBIच्या ह्याच्यात सुद्धा आता परत तेच आलेलं आहे. आता फाईव्ह आईज म्हणजे पाच देश आहेत, अमेरिका, <clears throat> UK, Australia, या फाईव्हपैकी खालचे दोन नाही पण तीन आईज जे आहेत, म्हणजे ह्या तीन महत्त्वाच्या देशांच्या अध्यक्षांनी, जे कोविड काळामध्ये अध्यक्ष होते, Scott Morrison, Australian prime minister, त्यांनी नुकतंच सांगितलं आहे मागच्या 2 आठवड्यापूर्वी की व्हायरस लॅबोरेटरीमधून आला असावा. बोरिस जॉन्सननी सुद्धा आपल्या मेमोरियलमध्ये तेच सांगितलेलं आहे. अशा तीन महत्त्वाचे प्राईम मिनिस्टर्स किंवा अध्यक्ष, जे त्यावेळी अध्यक्ष होते, त्यांनी सांगितलं की कोविड लॅबमधून आलेला आहे.